तर गाईज, हाय व्ह्युअर्स, सर्वांचं स्वागत आहे Rajvaidya Ayurved यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी राजवैद्य. तर आज मी तुम्हाला प्रत्यक्ष वनस्पती दाखवून केस लांब सडक होऊन काळेभोर होण्याकरता एक जबरदस्त फॉर्म्युला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन वनस्पती लागणार आहेत आणि ही पहिली वनस्पती तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ती बघा, तो आहे माका, पांढऱ्या फुलांचा माका, याला म्हणतात सफेद माका, भृंगराज, सफेद भृंगराज. याचा दांडा असा असतो आणि त्याला थोडीशी काट्यांसारखी लव असते आणि अशा प्रकारची ही पानं असतात. हा आहे माका भृंगराज. तर ह्या आपल्याला लागणार आहे भृंगराजाचं पानांचं अर्धा लिटर रस. तुम्हाला जेवढं तेल बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात रस घ्यायचा आहे, परंतु मी तुम्हाला जे माप सांगणार आहे ते 1 लिटर तेल बनवण्याचं माप सांगणार आहे, 1 लिटरचा फॉर्म्युला सांगणार आहे. तर त्याच्यानंतर प्रमाणानुसार तुम्ही रस आणि तेल घेऊन कमी जास्त बनवू शकता. तर 1 लिटर तेल बनवण्यासाठी तुम्हाला ह्या भृंगराज ह्या माक्याचा अर्धा लिटर रस घ्यायचा आहे आणि ब्राह्मणीच्या पानांचा रस अर्धा लिटर, माक्याचा अर्धा लिटर रस आणि ब्राह्मणीच्या पानांचा अर्धा लिटर रस, हिला म्हणतात ब्राह्मी, ब्राह्मणी, ब्राह्मी. तर ह्या दोन्हीचा रस अर्धा अर्धा लिटर तुम्हाला 1 लिटर तेल बनवण्यासाठी आणि 1 लिटर खोबऱ्याचे तेल, प्युअर लाकडी घाण्याचे खोबऱ्याचे तेल घ्यायचे आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये ते तेल टाकून त्याच्यामध्ये दोन्ही वनस्पतींचा रस, ब्राह्मणीच्या पानांचा अर्धा लिटर आणि माक्याचा अर्धा लिटर रस टाकायचा आहे. त्या तेलामध्ये कढईमध्ये त्या 3 वस्तू टाकून मंद आचेवर ते आटवायचं आहे. त्याचा पूर्ण रस दोन्हींचा अर्धा अर्धा लिटर, तो 1 लिटर रस पूर्ण आटून द्यायचा आहे आणि तेल शिल्लक राहून द्यायचं आहे. तेल शिल्लक राहिल्यानंतर तर गाळून बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे हे तेल तुमचं सिद्ध झालेलं असेल. जे आहे तुमचे भृंगराज तेल, माक्याचे तेल, हे तेल रोज केसांना चोळून लावावे. म्हणजे 6 महिन्यापर्यंत लावल्यास डोक्याचे केस कमरेपर्यंत लांब होऊन काळेभोर होतात. मेंदूतील उष्णता जाऊन बुद्धी बृहस्पतीसारखे होते. डोळ्यातील उष्णता जाऊन नेत्रज्योती प्रभावित होतात. म्हणजे इतके फायदे आहेत बघा, जबरदस्त फायदे आहेत या तेलाचे. हे तेल लावल्यामुळं तुमचे बुद्धी पण वाढणार आहे, स्मरणशक्ती वाढणार आहे, डोक्यातील उष्णता जाणार आहे, मेंदूतील उष्णता जाणार आहे, डोळ्यातील उष्णता जाऊन तुमची नेत्रज्योत प्रभावित होणार आहे, तुमचं नेत्ररोग, डोळ्यांचे रोगसुद्धा निघून जाणार आहेत, डोळ्यांना तेज येणार आहे. अशा प्रकारचे जबरदस्त 2-3 फायदे होणार आहेत. केसांतील कोंडा बिंडा, केसांच्या सर्व समस्या निघून जातील, केस पांढरे व्हायचे थांबतील आणि केस काळेभोर कमरेपर्यंत वाढतील. जबरदस्त फॉर्म्युला एकदा करून बघा. याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा हा जबरदस्त फॉर्म्युला एकदा करून बघा. पूर्णतः हर्बल आणि ऑर्गॅनिक तेल बनणार आहे. जबरदस्त फॉर्म्युला तुम्हाला ऐकून हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका, एक प्यारीशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.